हेडलाईन्स नंतर बातम्या सविस्तर पाहूयात. बीडमधनं आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणखी एक FIR दाखल होण्याची शक्यता आहे. पोलिसांच्या तपासातनं नवी माहिती समोर येते. प्रकरण लपवण्यासाठी काही जणांनी मदत केली. या प्रकरणामध्ये पोलीस स्वतःहून गुन्हा दाखल करणार आहेत अशी माहिती मिळते. त्यामुळे आता एकंदरीतच देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणखी एक FIR दाखल होण्याची शक्यता आहे. पोलिसांच्या तपासातनं या संदर्भातली नवी माहिती समोर येते. हे संपूर्ण प्रकरण लपवण्यासाठी काही जणांनी मदत केली असा आरोप सातत्यानं केला जात होता आणि त्याच अनुषंगानं आता पुढील तपास होतो का आणि या प्रकरणामध्ये पोलीस स्वतःहून गुन्हा दाखल करणार आहेत अशी सुद्धा माहिती मिळतेय. या प्रकरणामध्ये खंडणी आणि हत्या प्रकरणाचे असे गुन्हे दाखल आहेत आणि देशमुख हत्या प्रकरणात आता आणखी एक FIR दाखल होण्याची शक्यता आहे. पोलिसांच्या तपासात नवी माहिती समोर येते. प्रकरण लपवण्यासाठी काही जणांनी मदत केली असा संशय आहे असा दावा सुद्धा केला जातोय आणि त्याच अनुषंगानं या प्रकरणात पोलीस स्वतःहून गुन्हा दाखल करतील अशी माहिती मिळते. याशिवाय आणखीन एक पुरवणी आरोपपत्र येण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. तर राहुल, देशमुख हत्या प्रकरणात आणखी एक FIR दाखल होईल असं समजतंय, पोलिसांची या सगळ्या संदर्भातली काय माहिती आहे?
दोन महत्वाच्या गोष्टी घडणार आहेत आणि पुन्हा NDTV हेच ते पहिलं चॅनल असेल की ज्यांनी महाराष्ट्राला या गोष्टीची माहिती दिली. एक म्हणजे एक आणखी FIR होऊ शकतो जो सुमोटो पोलिसांचा असेल आणि दुसरं म्हणजे पुरवणी आरोपपत्र येण्याची दाट शक्यता आहे. तर पहिला जो वाढीव FIR असेल, जो सुमोटो असेल, तो कशासाठी असेल ऋतुजा? तर साधारणपणे आता हे जे दोषारोप पत्र 1500 पानाचं दाखल केलंय, या तपासादरम्यान अनेक गोष्टी अशा उघड झाल्यात, जसं की पोलिसांना गाडी दिली, काही आणि आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली, काही जणांनी आपल्या गाड्या पुरवल्या, काही जण हे आरोपींना माहिती देत होते, काही जणांनी गुन्हा घडल्यानंतर सुद्धा तो पोलिसापर्यंत जाऊ नये असा प्रयत्न केला. आता मोक्कारपंथी तो जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती जेव्हा तो व्हिडिओ कॉल झाला त्याचे सगळे तपशील हे आत्ता उघड झालेले आहेत की अशा पद्धतीचा एक व्हिडिओ कॉल झाला वगैरे. तर आता पोलिसांना या प्रकरणामध्ये आणखी काही लोकांनी ह्या गुन्ह्याला आणि नंतर तो गुन्हा उघड होऊ नये यासाठी मदत केली असण्याची जी शक्यता वाटते, त्यामुळे पोलीस या प्रकरणामध्ये आणखीन एक FIR दाखल करतील आणि त्याच्यामध्ये आणखी काही लोकांची नावं येऊ शकतात. आणि दुसरं जो पुरवणी दोषारोप पत्र आहे त्याच्यामध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या सातपुडा बंगल्यावरचं जे CCTV footage आहे ते फार महत्वाचं ठरणार आहे. पोलिसांनी वाल्मिक कराडचे जे 17 फोन होते त्यापैकी काही फोन कॉलचे तपशील CDR मधून मिळवले. आवादा कंपनीचे अधिकारी, कर्मचारी आणि वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळक्याबरोबरची जी बैठक सातपुडा बंगल्यावरती झाली त्याचे कॉल डिटेल्स आता पोलिसांच्या हातात आलेले आहेत. विशेषतः टॉवर लोकेशन आणि ते फोन कॉल झाले ते आवादा कंपनीचे अधिकारी तिथं होते आणि वाल्मिक कराडही तिथं होता. म्हणजे मूळ जो गुन्हा घडला, ज्या खंडणीतनं घडला ऋतुजा, ते आता पोलिसांच्या हाती आले. पण सातपुडा बंगल्यावरचे जे CCTV footages आहेत ते अजूनही SITने आपल्या ताब्यात घेतलेले नाहीत. त्या CCTV फुटेजमधून त्या बैठकीच्या वेळेला कोण कोण उपस्थित होतं त्याचे तपशील पोलिसांच्या हाती लागतील आणि जे वाढीव वेगळं आणखी चार्जशीट पुरवणी येऊ शकतं त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीची नोंदी होऊ शकतात आणि त्या नोंदी झाल्यानंतर हा गुन्हा कोणी केला, कसा केला, त्याच्या मागचा हेतू काय होता जो पोलिसांनी आधीच सांगितलाय तो हेतू बळकट व्हायला मदत होईल. त्यामुळे दोन महत्वाच्या गोष्टी, आणखीन एक FIR होऊ शकतो आणि आणखीन एक दोषारोपपत्र येऊ शकतं, ही दोन शक्यता पण ज्या अधिक मोठ्या शक्यता आहेत.
निश्चित. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.